Hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे सहा वाजले आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. चार दिवस झाले आपल्या चॅनलवरती ब्लॉग नाही आला, त्यामागचं कारण शिवांश advikची तब्येत जरा खराब आहे. शिवांशला ताप आणि सर्दी झाली होती, तर त्यालाही व्हायरल इन्फेक्शन झालं होतं, तर त्याच्यामुळे त्याची तब्येत खराब झाली होती. तर मग एकाला घरात सर्दी ताप झाला की मग लगेच दुसऱ्यालासुद्धा होते. तसंच मग advikला झालं. हे बघा, advik इथे पाळण्यामध्ये बसलेला आहे. advikला त्याचं व्हायरल इन्फेक्शन झालं, त्याला सर्दी ताप आला आणि त्या सर्दी तापामध्येच त्याला अजून एक इन्फेक्शन झालं. तर advikला दोन दा दोन दिवस डॉक्टरांकडे घेऊन गेले, म्हणजे काल आणि आज दोन्ही दिवस त्याला डॉक्टरकडे घेऊन जावं लागलं. काल तर सर्दी ताप याच्यासाठी घेऊन गेले होते आणि आज त्याला वेगळंच व्हायरल इन्फेक्शन झालं शरीराला, तर त्याला आज परत घेऊन जावं लागलं होतं डॉक्टरकडे. म्हणजे काल रात्रीपासून ते जास्त दिसायला लागलं, त्याच्या आधी दिसत होतं पण ते तळपायालाच होतं फक्त, लाल कलरचे रॅशेस आले होते आणि मग ते खाजवायचे, त्याचा त्रास व्हायचा त्याला. तर तो रात्रीचा झोपायचा नाही. तर मग हे चार पाच दिवस ना खूप कठीण गेले मा माझ्यासाठी आणि शिव advikसाठी खूप कठीण गेले. रात्रीचा दिवस व्हायचा आमचा दोघांचा आणि दिवसाची रात्र असंच झालं. तर रात्री तो पण नीट झोपायचा नाही, त्याच्यामुळे माझे जागरण होत होतं आणि आणि त्या इन्फेक्शनचा त्रास ना रात्रीच व्हायचा, दिवसा तर त्याला त्रास व्हायचा नाही. आणि दिवसा कसं मुलं खेळत असतात, वेगळ्या गोष्टीमध्ये गुंतून जातात, त्याच्यामुळे त्याच्याकडे जास्त लक्ष जात नाही. पण रात्रीचं ना झोप झोपेच्या वेळेस त्याला त्याचा त्रास व्हायचा, त्या इन्फेक्शनला खाज यायची. तर तळपायापासून तर तोंडापर्यंत त्याला ते इन्फेक्शन झालं आहे. advikला तसं झालं आहे, मी तुम्हाला दाखवते बघा नंतर कसं झालं आहे ते. माझ्या डोळ्यांच्या खाली काळा आलं असणार, कारण तर काही दिवसापासून जागरण चालू आहे आणि त्याला बघत बघत मग आता घरातले कामंसुद्धा करत आहे. तर आतासुद्धा मी त्यालाच बघत आहे. हे बघा, आत्ताच झोपेतून उठला आणि म्हणाला मला बसव आणि हलव. त्याला बसवून दिलं आणि मी दुसरं काम करायला गेले तर परत रोड रडायला लागला, म्हणून त्याला हाताने हलवत आहे. हो हो. तर डॉक्टरकडे आज नेलं होतं, त्याला जे व्हायरल इन्फेक्शन झालं आहे शरीराला. हे बघा याच्या तोंडाला दाखव अदू, हे बघा हे असं झालं आहे, नाकापासून तोंड, हे बघा बघू शकता असं. आणि चिमला तो पूर्ण, हाताला पण झाला आहे, हाताला दाखव अदू, हे बघा हाताला पण असं झालं आहे आणि पायाला सुद्धा. हे बघा पायाला फोडं दिसत असणार ना तुम्हाला, तर ते त्यांनी खाजवून खाजवून आता कसं ड्राय स्किन होते, कितीही बॉडी लोशन लावलं तरी ड्राय होते स्किन. तर ते बघा असं टोंगड्याला तर खूपच जास्त आहे, गुडघ्याला तर खूपच आहे. हे बघा, हो हो, हे खाजवते आणि हे इथपर्यंत पायापर्यंत आणि तळपायाला सुद्धा आहे. हे दि तुम्हाला लाल लाल दिसत असणार ना खालून, तर ते तेच आहे बघा. तर असं इन्फेक्शन झालं आहे advikला. हे असं इन्फेक्शन झालं ना त्याला तोंडाला, तर त्याच्यामुळे ना त्याला आसुद्धा करता येत नाही, बोलतासुद्धा येत नाही. कारण तर डॉक्टर म्हणाले सात दिवस राहणार हे इन्फेक्शन आणि सात दिवसानंतर मग ते जाणार, आपोआप जाणार असं म्हणाले. पण औषध दिली त्याच्यावरती, हे खाजवते नाही हे इन्फेक्शन, तर ते खाज वगैरे येऊ नये आणि त्याचा त्रास होऊ नये याच्यासाठी औषध दिली आहे डॉक्टरांनी. हो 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 हो, खूप त्रास होते त्याला, म्हणून व्हिडिओ शूट केले नाही आणि इतके दिवस vlog आले नाही.
तर आता advik काढलं पाळण्यामधून. टच फूट इन्फेक्शन असं काहीतरी सांगितलं होतं डॉक्टरांनी नाव, तर तेच आहे. खूप आहे असा खाजवतच असतो अंग, आणि रात्री तर झोपताना काहीच विचारू नका, इतका त्रास देतो की भयानक त्रास देतो. हां, काय झालं मग इथे झालं इन्फेक्शन. तर खूप अवघड परिस्थिती होती या चार पाच दिवसामध्ये, काही विचारू नका. advikने लहान मुलांना लहान मुलांना सांगता येत नाही, पण त्याचा त्रास त्यांना होतो. मोठ्यांना त्रास होतो तर आपण सांगतो की मला असं होतं, तसं होतं, इथं दुखतं, इथं खाजवतं, इथं खुपतं, असं आपण सांगू शकतो. पण ते लहान मुलं नाही सांगू शकत, ते रडण्याशिवाय दुसरं काहीच नाही करू शकत. तर advikचंही तसंच झालं. आणि मग डॉक्टर डॉक्टरांना तर मग मी म्हटलं की घरामध्ये स्वच्छता असते, बाहेरून आम्ही कुठून आलो तर हात वगैरे पाय वगैरे धुवूनच आम्ही हातपाय धुवून वगैरे फ्रेश होऊनच आम्ही घरामध्ये वावरतो, ह्या सगळ्या गोष्टी करतो. हो हो, तरी कसं इन्फेक्शन झालं हे विचारलं तर डॉक्टर म्हणाले घरातून नाही झालं, बाहेरून इन्फे व्हायरल इन्फेक्शन आहे, हे व्हायरल इन्फेक्शन आहे असं म्हणाले. तर मग ठीक आहे म्हटलं आणि मग औषधे दिली, ती घेऊन आलो आणि आता त्याला औषधं चालू आहे. आता शिवांश उठला बघा. <laughs> हे दुपारी उशिराने झोपले, हॉस्पिटलमधून आल्यानंतर दोघंही झोपले आणि मग आता आत्ता उठले हे दोघं. चला advik उठल्यानंतर आता शिवांश पण उठला. तर आता advik उठलाय तर तो चिडचिड थोडासा करणार, आता घेऊन फिरवायला लावत आहे. तर बघते याला थोडंसं आणि त्यानंतर परत मग माझे संध्याकाळचे काम आहेत त्याला सुरुवात करते. तर आता संध्याकाळचे साडेआठ वाजले आणि तर इकडे तुम्हाला उजेड दिसत असणार गॅलरीमध्ये. दिवाळीला जो लाईट आणला होता ना तो आताही लावतो आम्ही. तर कधी फिरते कधी नाही फिरत, त्याचा प्रॉब्लेम झाला तर तेव्हापासून तो फिरतच नाही. तर आज advikला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, त्याच्यामुळे ना उशिरानेच कपडे धुवायला टाकले होते वॉशिंग मशीनला, तर उशिरानेच सुकायला टाकले, तर अजून सुकले नाही, तर ते गॅलरीमध्येच आहे. आणि मुलं इकडे खेळत आहे, काय खेळत आहे बघा तुम्ही. आता खेळणे आहे भरपूर, तर खेळण्यासोबत नाही खेळत आहे. ते भांडे घेतले आहेत यांनी दोघांनीही. बघा इकडे दिसते डब्बे, हे बघा इकडे भांडे, घरातले भांडे, याच्यासोबत ते खेळतात. पसारा करून ठेवलाय ते बेडवर पण भांडीच. तर आता ते थोड्या वेळामध्ये परत ते घासायला घ्यावे लागतात, हे खा हे घाण करतात आणि मला घासावे लागतात. ते बघा आवाज <laughs> असं चालू आहे. तर मग अशी सांगितलं तुम्हाला स्वयंपाक वगैरे करायचा आहे, तर संध्याकाळचे कामं आवरल्यानंतर ना स्वयंपाक करायला घेतला होता. तर इकडे इथे भात झाला आहे, कुकरमध्ये झाला आहे आणि इकडे चपात्या पण झाल्या आहे. चपात्या करून घेतल्या, तर ह्या थंड व्हायला ठेवते, सरळच हॉटपॉटमध्ये ठेवत नाही, नाहीतर मग ते थोडंसं घाम सुटल्यासारखा होतो. तर म्हटलं टोपली आहे तर टोपलीमध्येच ठेवावं थोड्या वेळासाठी आणि मग थोड्याशा थंड झाल्या की मग हॉटपॉटमध्ये ठेवाव्या. आणि इकडे ना मी कांदा भाजत आहे, कशासाठी तर तुम्हाला सांगते बघा. मोबाईल ठेवते एका ठिकाणी, त्यानंतर बोलते. तर इथे ना मी कांदा भाजत आहे. मी करणार आहे आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये पाटवडीची भाजी. चपात्याने भात तर झाला, फक्त आता भाजी करायची बाकी आहे. तर इथे मी ना खा भाजलेलं खोबरं घेतलं आहे, अर्ध टमाटर घेतलं आहे आणि थोडंसं लसूण आणि जिरं घेतलं आहे आणि कांदा भाजलेला. याचं ना मी वाटण करते आणि त्यानंतर पाटवडीची भाजी करते. तर वाटण वगैरे वाटून घेतलं मिक्सरमधून आणि आता भाजी फक्त फोडणी द्यायची बाकी आहे. advik आहे इथे माझ्या शेजारी, त्याला औषध पण पाजत आहे, कारण तर दहा दहा मिनिटाला एक औषध पाजायचं आहे ना, त्याच्यामुळे सुरुवात केली आहे त्याचं औषध पाजण्याची पण. आणि इकडे मी माझं काम पण करत आहे.
तर कढईमध्ये ना मसाला टाकून दिला आणि आता जेवण करायच्या आधीच त्याला औषधं पाजते, नाहीतर मग ना जेवण केल्यानंतर मुलं सहसा उलटी करतात ना, म्हणून. तर डॉक्टरांनी पण तसंच सांगितलं की जेवण करायच्या आधी सगळ्या औषधं द्यायचे आणि त्यानंतर मग जेवण द्यायचं. आकरा धरा रे. हा हो देतो देतो. औषधं पिण्यासाठी नाटकं नाही आहेत, रडारड पण नाही आहे, आरामात पितात. हे पाटवडीची भाजी करून ना त्याच्यासाठी बेसन काढतो. advik सुद्धा पाटवडीची भाजी आवडते, म्हणजे रसा नाही पण पाटवडी पाटवडी आवडते. हो हो तेच करणार आहे मी, तुझ्यासाठीच करणार आहे. चला इकडे तेलामध्ये मसाला होते तोपर्यंत ना जे पाटवडीसाठी बेसन काढलं त्याच्यामध्ये तिखट मीठ असे मसाले टाकून देते आणि त्यानंतर मग ना ते भिजवून घेते. भाजी फोडणी दिली तेव्हा त्याच्यानंतर ना इथे रसा तयार करून घेतला. पाटवडी शिजायला रसा पाहिजे. काय झालं? हो हो देतो देतो. पाटवडीचे काप तयार करण्यासाठी ते जे बेसन घेतलं होतं त्याला भिजवून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याची चपाती करून घेतली आणि आता ना पाटवडीचे काप तयार करते. चल जास्त नाही बनवत आहे, आता संध्याकाळचीच वेळ आहे तर जास्त लागत पण नाही, थोडे असले तरी होते, म्हणूनच घेतानाच कमी घेतलं होतं बेसन. आता फक्त एक काप काढून याच्यात टाकून. हो हो झालं झालं. शिवांशला आणि advik आता लागली असणार भूक, कारण तर बराच वेळ जे त्यांनी काहीच खाल्लं नाही. हो ते आता पाटवडीचे काप केले होते ना ते सगळे इथं रस्स्यामध्ये टाकून दिले. आता याला शिजायला ना पंधरा मिनिटं लागते, शिजून जाते आरामात. चला भाजी शिजून झाली की बोलते त्यानंतर. तर आता सगळा स्वयंपाक झालाय. मग अशी तुम्हाला सांगितलं चपात्या आणि भात, भात इथे झालाय, चपात्या इथे आणि भाजी इथे तयार आहे. तुम्हाला दाखवते बघा कशी मस्त झाली भाजी. पाटवडीची भाजी ना खरंच खूप छान होते आणि लागते सुद्धा खूपच भारी. हे बघ. तर आता पाटवडीची भाजी मस्त तयार आहे आणि आता मिस्टर थोड्या वेळामध्ये येतील, तर मग ते आले की जेवण करायला घेऊ. पण त्याच्या आधी ना आता advik भरवते.
कोणत्या आप्पा शोध म्हणते तू?
मिस्टर आले आणि advik बघा तिकडे त्यांच्याच जवळ जाऊन बसलेला आहे.
कोणत्या आप्पा शोध म्हणते तू?
advikचं जेवण झालं आणि शिवांशचं तिकडे जेवण सुरू आहे. आता या दोघांचं जेवण झाल्या झालंच आहे. मिस्टर आत्ता आले, थोडा वेळ झाला, फ्रेश होऊन बसले.
कोणत्या आप्पा?
तर आता ना आम्ही जेवण करतो आणि त्यानंतर मग बोलते तुमच्या. तर आता जेवण वगैरे करून झालं आणि जेवण केल्यानंतर आवरावर करून ठेवली. भांडी तर रात्रीच घासून ठेवली, कारण तो उद्या सकाळी शिवांशचं स्कूल आहे, त्याला टिफिन वगैरे बनवासाठी उठावं लागतं. तरी advikमुळे रात्री जागरण झालं तरी सकाळी उठावं लागणार, त्याला काहीतरी बनवून द्यावं लागणार. तर आजही आहे <laughs> जागरण करण्याची वेळ, कारण तर त्याला आहे त्रास त्याच्यामुळे. असो आता आवरावर झाली, जेवण पण झालं आणि तर हा ब्लॉग इथे सेंड करते. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.